नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहतायत Digital Ahilyanagar. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीची रणधुमाळी संपली आणि आता वेध लागले ते महापौर पदाचे. आठवडाभरापूर्वीच 29 महापालिका महापौर पदाची आरक्षण सोडत मंत्रालयातील नगर विकास कार्यालयाच्या सभागृहात पार पडली. चिठ्ठ्यांद्वारे हे आरक्षण काढण्यात आले. यामध्ये अहिल्यानगर महापालिकेचे महापौरपद हे महिला OBC या प्रवर्गाला जाहीर झाले. त्यामुळे महापालिकेत OBC महिला महापौरपदी बसणार हे नक्की झाले. मात्र आता कुणाची लॉटरी लागणार आणि कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार, कोणती महिला महापौर होणार याकडे नगरकरांचं लक्ष लागले. मात्र या सगळ्या घडामोडीत प्रश्न हा आहे की मूळ OBC महिला महापौरपदी विराजमान होणार की नव्याने आरक्षण म्हणून मराठा समाजाची महिला कुणबी प्रमाणपत्रावर महापौर होणार, हे पाहणं देखील गरजेचं झालंय. या सर्व पार्श्वभूमीवर मराठा विरुद्ध OBC वादाची ठिणगी पडण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्याचं कारणही तसंच आहे. मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्र असलेली महिला सुद्धा OBC आहे. त्यामुळे अहिल्यानगर महापालिकेत केडगावमधील प्रभाग क्रमांक 16 मध्ये निवडून आलेल्या वर्षा काकडे या सुद्धा कुणबी OBC आहे. त्यामुळे बऱ्याच वर्षानंतर केडगावला महापौर पद मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. आमदार संग्राम जगताप हे कोतकर कुटुंबियांना शह देण्याकरिता पुन्हा एकदा दुसऱ्यांदा महापौर पद केडगावला देतील अशी चर्चा नगर शहरात सुरू आहे. परंतु हे पद मराठा समाजाकडे गेल्यास मूळ OBC समाज जगताप आणि विखेंवर नाराज होईल अशी भीती देखील व्यक्त केली जाते. त्यामुळे या महापौर पदासाठी वर्षा काकडे विरुद्ध पुष्पा बोरुडे, शारदा ढवण, अश्विनी लोंढे, आशा डागवाले, सुजाता पडोळे, सुनीता फुलसौंदर, वंदना ताटे असा संघर्ष अहिल्यानगर महापालिकेतील महापौर पदाच्या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. अहिल्यानगर शहरात OBC महापौर म्हणून मराठा समाजाची महिला होणार का मग OBC समाजाची महिला होणार अशा पैंजा सध्या नगर शहरात लागल्या आहेत. यातच मराठा समाजाकडे OBC म्हणून संग्राम जगताप यांची मेहुणी ज्योती गाडे आणि संध्या पवार यांची सुद्धा नावे चर्चेत आहे. त्यामुळे महापौर कुणाला करायचं आणि कोणत्या समाजाला करायचं, कुठलाही समाज नाराज होता कामा नये, कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही अशी अनेक आव्हाने माजी खासदार सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांच्या समोर आहेत. त्यामुळे आता कुणाची लॉटरी लागते आणि कोण पैंजा जिंकणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र अहिल्यानगर महापालिका महापौर पद महिला आरक्षण चर्चेत असून मूळ OBC विरुद्ध मराठा कुणबी वाद पेटणार हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, कोण होणार महिला महापौर आणि कुणाची लागणार लॉटरी? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.